मृत्यू हा शब्द ऐकल्यावरच आपल्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतात. मेल्यानंतर आत्मा कुठे जातो? स्वर्गनरक खरंच आहे का? आणि या सगळ्याची उत्तरं गरुड पुराणात दिली आहे. पण हे पुराण इतकं भीतीदायक का मानलं जातं? आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगणार आहे मृत्यूनंतरच्या प्रवासाबद्दलची रहस्यमय सत्यम. गरुडपुराण हे अठरा महापुराणांपैकी एक आहे. यात विष्णू भगवंतांनी गरुडाला मृत्यूच्या मागच्या विज्ञानाबद्दल सांगितलं आहे. हे पुराण मुख्यत्वे दोन भागात आहे. पूर्वार्ध भक्ती, धर्म, तीर्थयात्रा याबद्दल. उत्तरार्ध मृत्यूनंतरच्या यातना, आत्म्याच्या गती आणि पुनर्जन्माबद्दल. गरुडपुराण म्हणतं, मृत्यू झाल्यावर आत्मा शरीर सोडतो, पण तो लगेच स्वर्ग किंवा नरकात जात नाही. त्याला तेरा दिवस लागतात. हे असे घडतं. पहिले तीन दिवस आत्मा आपल्या शरीराजवळच असतो. म्हणूनच हिंदू धर्मात अंत्यसंस्कार लगेच केले जातात. जर शरीर अपमानित झालं तर आत्म्याला प्रेत्यातना सहन करावी लागते. मग येतात यमदूत, हे भयानक दिसणारे लोखंडी शृंखला घेऊन ते आत्म्याला वैतरणी नदीकडे घेऊन जातात. ही नदी पापी आत्म्यांसाठी रक्त, कीटक आणि काट्यांनी भरलेली असते. पण ज्यांनी दानधर्म केला आहे त्यांच्यासाठी ही नदी शांत असते. तेराव्या दिवशी आत्मा यमलोकात पोहोचतो. इथे यमराज आणि चित्रगुप्त आत्म्याच्या कर्मांचा हिशोब घेतात. पुण्य जास्त असेल तर स्वर्ग, पाप जास्त असेल तर नरक. पण हे कायमचे नसतं. नरकात शिक्षा भोगल्यावर किंवा स्वर्गात आनंद अनुभवल्यावर पुनर्जन्म घ्यावा लागतो. गरुडपुराण म्हणतं, चौऱ्याऐंशी लाख योनीत आत्मा फिरत असतो. पण मानव जन्म सर्वात महत्त्वाचा, कारण इथूनच मोक्ष मिळू शकतो. शेवटी एक महत्त्वाचा संदेश, मृत्यू हा शेवट नाही तर नवीन सुरुवात आहे. चांगले जगा, पाप टाळा आणि आत्म्याला मुक्तीचा मार्ग दाखवा. गरुडपुराण फक्त भीती देण्यासाठी नाही तर योग्य मार्ग दाखवण्यासाठी आहे. तर तुम्हाला हे रहस्य कसं वाटलं? कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेन प्रेत्यातना आणि भूतप्रेतांचं विज्ञान. निरोप घेते. हरी.